जालना जिल्हा पोलीस घटकाकरिता पोलीस शिपाई पदासाठी 4071, पोलीस शिपाई चालक पदासाठी 2907 असे एकूण 6978 आवेदन अर्ज प्राप्त झाले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे.
ओव्हरऑल maharashtra आपण विचार केला तर फॉर्म भरू शकतो. पोलीस कॉन्स्टेबलचे एका जिल्ह्यामध्ये, एका SRPFमध्ये आणि एक कारागृहामध्ये, तसेच एक ठिकाणी ड्रायव्हरसाठी आणि एक ठिकाणी बँड्समॅनसाठी, एकूण मॅक्सिमम 5 ठिकाणी भरू शकतो. तर शक्यता आहे की कुठे क्लॅश होऊ शकतो की आज जालन्याला पण डेट आहे, संभाजीनगरला पण डेट आहे किंवा मुंबईला आहे. तर शासनाने असा आदेश दिला आहे की त्यांना नक्कीच सेकंड चान्स दिला पाहिजे की फक्त त्याची क्लॅश झाली म्हणून त्यांना नुकसान होता कामा नये. त्यासाठी सर्व कॅन्डिडेट्सला आव्हान आहे की आया raunak.saraf raunak.saraf saraf @mahait mahait.org या ईमेल ॲड्रेसवर जर त्यांनी अगोदर ईमेल केला तर त्याप्रमाणे ऑनलाईनमध्येच त्याची डेट त्याप्रमाणे रँडमायझेशन होऊन येईल की किमान फॉर एक्झाम्पल आता उद्या परवा जालनामध्ये त्याचा फिजिकल झाला आणि त्यांनी मुंबईचा पण फॉर एक्झाम्पल भरलेला आहे ड्रायव्हरचा किंवा काही दुसरा SRP कुठे भरला आहे, तर मिनिमम 4 दिवसची त्याला रेस्ट भेटेल, त्याप्रमाणे त्यांना डेट दिली जाईल. आणि जर तसं शक्य नाही तरी आम्ही आमच्या लेवलला पण तसं करू, पण जर त्यांनी हे ऑनलाईन सर्व कॅन्डिडेट्सला आवाहन केला तर प्रॉपर त्यांना कुठे अडचण होणार नाही. नाहीतर त्याला जरी आहे तरी तिकडे एका दिवसा त्याला यावं लागणार किंवा कोणाला ते पाठवतात, कधी कधी पालकाला पाठवतात, भावाला पाठवतात की अशी अशी अडचण झाली आहे. तर त्यांनी अगोदर वेळात इकडे ईमेल केला तर ऑनलाईन पद्धतीमध्येच हे बरोबर त्याच्या सेट अरेंजमेंट होईल आणि त्याला कुठे धावपळ होणार नाही. तर सर्व कॅन्डिडेट्सला प्रेसच्या मित्राच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतो. सर्वांनी पूर्ण एफर्ट घेऊन त्याची केला पाहिजे आणि जर कुठेच काय अडचण आली तर आम्ही आहोत, पण आम्ही फेअर पद्धतीसाठी आहे, सर्वांना फेअर चान्स भेटला पाहिजे. त्यामध्ये रूल्स रेग्युलेशनच्या अधीन राहून जेवढा कुठे लिबरल होता येईल आम्ही नक्की होऊ, पण जो काही रूल्स रेग्युलेशन आहे त्याच्या बाहेर कोणाचाही जाता येणार नाही. आणि एकदा परत सांगतो, कोणीही कुठला लालचचा, कुठलाच करप्शनचा बली पडू नये. Thank you.
चोऱ्याचे प्रमाण वाढलेले आहे. यापूर्वी रवींद्र देशपांडे असतील, सतीश अकोलकर असतील यांनी निवेदन दिलेलं आहे. मात्र चोराचे प्रमाण एका महिन्यात 3 ATM फोडलेले आणि घायनगर असेल, मधुबन कॉर्नर असेल या ठिकाणी.
ATM 3 पैकी 2 आपले डिटेक्ट झालेले आहे, एक अनडिटेक्ट आहे, त्याच्यामध्ये क्लू आहे.
आणि चोऱ्याचे प्रमाण वाढले असं नाही बोलला पाहिजे, कारण आपल्याकडे पण आकडे नाही आहे की लास्ट इयर किती होते, यावर्षी किती होते. पण नक्कीच 2-3 घटना बॅग लिफ्टिंगची झालेली आहे, तर त्याच्यामध्ये क्लू आहे. ॲडिशनल SP साहेब स्वतः फॉलोअप करत आहे त्याचा आणि क्लू आहे त्याच्यामध्ये, ते पण डिटेक्ट होईल.
अच्छा.
ATMचा एक तर आपण सेम डेच पकडला पूर्ण गँग, एकामध्ये पण हरियाणामध्ये जाऊन आरोपी आणलेला होता, इतर आरोपीसाठी पण टीम गेलेली आहे, अजून बाहेरच आहे.
हो.
पण ते काय ते सराईत गुन्हेगार आहे. आपल्याकडे ATM फोडण्याच्या काही अंदाजे 15 दिवस अगोदरच ते मध्य प्रदेशमधून जेलमधून सुटलेले होते, पण ते पण 100% भेटेल.
अच्छा.
आणि बाकी आपण पेट्रोलिंग प्लॅन वगैरे आपण थोडा रिवाईज करत आहोत, वाढवत आहोत.
अच्छा.
दामिनीचे पण आपण गाड्या थोडा थोडा स्लो झाला होता मध्ये, त्याला रिॲक्टिवेट करू.
हं.
एस्पेशली आता स्कूल सुरू झाले आहे मला वाटतं 1 जूनपासून ना, तर त्या अनुषंगाने सुरू करू.
हं. हो, सुरू झालं.
आणि दामिनीच्या माध्यमातून शाळा कॉलेजेसमध्ये भेट देणे, त्याच्या थ्रू लेक्चर्स घेणे, त्याचा पण आपण नियोजन पुढच्या 2-4 दिवसामध्ये आपण नक्कीच मॅक्सिमम 1 जुलैपर्यंत आपण सुरू करून देऊ ते पण.
नक्की.
शहरातील पोलीस स्टेशनमध्ये अपेक्षित कर्मचारी वर्ग नाही असे.
जालना शहरात येतील तर त्यांच्या किमान पावसाळ्याचे दिवस आहेत, किमान निवासाची तरी व्यवस्था आपल्याकडून होणार आहे.
आपण करू, काही ना काही अरेंजमेंट करू, बघू कुठे करायची आहे त्याप्रमाणे करू. इधर शोभा मंगल कार्यालयाला करू किंवा मुख्यालयाला कुठे शेड मारता येईल तशा करू. एक ठिकाणी मिनिमम करू 100%.
तो एकूण अर्ज किती आलेले सर?
6978, 697 हे पात्र अर्ज आहे. अर्ज जास्त होती, काही लोकांनी डबल भरलेले होते, तर त्याच्याकडून हमीपत्र लिहून घेतला की तुम्हाला नेमका कुठे अपियर व्हायचा आहे. काही लोकांचे इनव्हॅलिड झाले. हे व्हॅलिड अर्जची संख्या आहे 6978.
सर, दुसरी एक अशी अडचण आहे की गुगल मॅपवर जर जालना शहर टाकलं, संभाजीनगर टू जालना, तर शहरातून ते रस्ता दाखवतं जिथं आपलं वन वे आहे आणि तिथं पोलीस कर्मचारी अडवतात. म्हणजे हे आजचंच नाही आहे, हे 12 महिने मॅप टाकलं की ते गावातून रस्ता येतो. मग अशा परिस्थितीत हो कुठलेही असो, जालना परभणी टाकलं ना, बायपास नाही दाखवत, ते शहरातून पूर्ण रस्ता दाखवतो.
म्हणजे मुख्यालयासाठी? अच्छा,
बसस्टँड समोरून भाजी मंडी, सराफा ते बाहेर.
गुगलमध्ये अपडेट करता येईल का एकदा बघू, आमच्या सायबरवाल्याला विचारतो मी. जर असा लँडमार्क टाकता येईल पोलीस मुख्यालयावरती तर आपण तसा बुकमार्क किंवा लँडमार्क टाकू गुगल मॅपवर, तो करते
सर, हे आम्ही बऱ्याच वेळा प्रश्न मांडला, पण त्याच्यात काही दुरुस्ती झाली नाही.
यांचा नेहमीचा म्हणणं आहे. तो वेगळा विषय आता भरतीचा विषय चालू आहे.
हा नाही, पण आपण भरतीसाठी तसा एक काही आपण तो टाकू शकतो का काही बुकमार्क, तो एक बघू.
येस येस,
दुसरा आमची वेबसाईटवर मॅप टाकू, पोलीस वेब, जालना पोलीस वेबसाईटवर वो डाल देंगे.
ठीक,
हां,
thank you.
चांगला मुद्दा आपण उपस्थित केला आहे. आपण त्याचे मेडिकल टीम तिकडे ठेवणार आहे पहिली गोष्टी.
आणि सो that जर कोणा कुठे मेडिकल एमर्जन्सी आली तर लगेच भेटलं पाहिजे विथ ॲम्ब्युलन्स. ॲम्ब्युलन्सचं आपण पत्र सिव्हिल सर्जन साहेबाला देऊन त्याच्याकडून रिक्वेस्ट करणार आहे. आणि तसेच बेसिक काही ग्लुकोज आहे, काही केळी आहे, बिस्किट वगैरे आहे, चहा आहे, तो अरेंजमेंट आम्ही सर्व कॅन्डिडेटसाठी करणार आहे. आणि सर्व कॅन्डिडेट्सला पण आव्हान आहे की एकदम उपाशी येतात मुलं, की रात्री पण कधी कधी कमी जेवतात की सकाळी हा
हो, येतात. पळण्यासाठी.
पळण्यासाठी.
पळण्यासाठी, तर असा काही होत नाही. आपण जर रात्री पण जेवले नाही तर उद्या एनर्जी कुठून येणार सकाळी?
बरोबर.
आणि जर ठीक आहे तुम्ही 4:30 वाजता एंटर केले, 5 वाजता धावले, वेगळी गोष्टी आहे. जर थोडा उशिरा झाला तर तुम्हाला प्रोसेस संपण्यामध्ये 10, 10:30 वाजून जाते. तर त्यावेळी असा प्रमाण जास्त होतो की काही बीपी वाढला किंवा काही चक्कर आलं, तर थोडा प्रॉपर जेवण करून आले पाहिजे. आणि बेसिक आम्ही रिफ्रेशमेंटचे अरेंजमेंट सर्व कॅन्डिडेटसाठी फ्री ऑफ कॉस्ट ठेवणार आहे.
नाही, नंतर तो म्हणजे त्याची बीपी वगैरे कमी झाली आणि त्याचं थोडंसं प्रकृती हे झाली, तर त्याला नंतर चान्स भेटेल का? प्रकृती थोडीशी.
ते आम्ही
नाही, इनका कहना है, असं म्हणायचं की
नाही, मला लक्षात आला की जर बाय the way तो 100 मीटर धावू शकलाच नाही, होय साहेब देईल फक्त आपण आम्ही
हां.
चान्स
देऊ शकतो, आम्ही देऊ एकदा आम्ही रूल कन्फर्म करू, पण माझी माहितीप्रमाणे देता येईल आम्हाला, देऊ. हां, फक्त जर रूलमध्ये काही स्पेसिफिक अडचण नाही तर 100% देऊ, एकदा ते कन्फर्म करावं लागेल मला. हां, पण काही अडचण वाटत नाही मला, नेक्स्ट डे वगैरे चान्स देऊ त्याला त्याविषयी.